बाय बाय शिवा भाऊ, बाप काली भाऊ.
पाहुणा उठाव, पाहुणा उठाव, पाहुणा उठाव.
बापरे शिव अक्का उनी रे
काय करायचं?
ओ अक्का अक्का रे बेटा रे या अक्का.
काय करायचं? मान फेगवले तर सुधरावणे का तू बरं आहे ना का?
लगेच बरं आहे भाऊ.
तब्येत बिब्येत चांगली ना?
मग
खोटं ते बोलावणे ना.
नाही ना,
बहीण आपलं घर कशी होती लगीन मग सार पाहता.
अशी बारीक होती.
बहीण कशी अंगोरी घ्या नाही
ए, काय बोल रे?
खाता घर मग काय ना आपला.
मग काय बोलशील असं?
हा कौ काय बोलता आता.
मग
हा वारवा तब्येत चांगली ना? कसं का पाहुणा का घ्या, पाहुणा टाका घ्या. पाय पडे तू, पाय पडे, पाय पड, पाय पड,
आ- अक्का मला चांगला आशीर्वाद दे बर ताई.
हा मग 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 हा भाऊ, हा
देख ताई. हा हा
पाय पड.
आशीर्वाद काय भाऊ तुले?
बहीण नाथ बहीण नाथ काय पुरणपोळी नगत नरम आहेत भाऊ.
आम्हाला सांगा भाऊ.
अक्का मी तुला दिवाळी लावून येऊ येऊ करत पण तू वहिनी मन बाय बरोबर नाही सांगते.
भाऊ मग काय भाऊ आणि
बहीण बहीण देखील ऊन उभारी होणार आहे. अक्का मा चांगला
हा
बाई
पाय पड नका, साडीवर कर राहणारी.
त्यात पहिले नाही निघत चाल नके का ऐकत नाही हो
बस बस बस, बोला मग टाइम पास कर, बोला मग टाइम पास कर.
काय होईल?
कस नाही लेते. चहा ठेव, चहा ठेव. अर्धा लिटर मग घोटी घोटीशनी बना वय लवकर.
आधी चहा ना तयार केली मजा आली आपल्या ती दिवाळी वहिनीच करत होता ती
तुम्ही फक्त खाले बठा रे. पण चला काय चहा पितील, काय न्याऱ्या करतील, न्यारीस ना टाइम जायले. चला सोडू उठा.
टोपण बिटे केला तयारी करा तुम्ही.
काय चहा पिशात, काय न्याऱ्या करशात? एक काम करस ना, चल चालू बेसन पोळी कांदा निंबूच बनाय टाक.
याले काय ते काम बेसननी पोळीनी कांदा निंबून पापड कोसमरण कैरीन चिरी.
चल ना चल ना चल ना, बडा बडा का हो वत द्या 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 द्या.
अहो चहा होई की ना मग
ती चहा कॅन्सल कर. चल चालू बेसन पोळी कांदा निंबू गवळी येतील ती आपला वय लवकर.
बरोबर.
पण चला काय न्याऱ्या करतील, मला पुरण टाकणं होतं. चला सोनू उठा.
अहो पाहुणा अजून पण नाही
काय न्याऱ्या कशात, काय जेवण कशात? एक काम करत ना, चल चालू खीरपुरी रशी भात भजी कुल्ली.
कुरडाई कुरडाई कुरडाई
वा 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 पाहुणा, त्याला काय देखणं, त्याला काय देखणं, नरम नरम चारा उचल गोया दाब नया, उचल गोया दाब नया. उर द्या पाहुणा.
तुम्ही यांना ऐकू नका बरं का पाहुणा. ते वाहतूक जेवण बंद करा.
का बरं
उचल गोयाम दाबना ते पुरणपोळी बंद करा तुम्ही पाहुणा.
का बरं?
मी जर पुरणपोळी खाता मला कधी बाप हरावायचा
आपला कुराडमा काही कमी आहे का? आपली पैलवान मंडळी काही कमी आहे का? बाजूला ढोरसना दवाखाना आहे. मी तुले खोडा मा टाकीशनी तपाशी आणसू, काय टेन्शन?
का बा मी गावरानी गेलाय का मी?
बडा बडा का वत वात या या या
अहो बेसन पोळी सर्व आधी काय होई गे?
ते कॅन्सल कर.
मग
चल चल खीरपुरी रशी भात भजी कुरडई कवळ येतील ते आपला घर.
बरोबर.
वय लवकर. पण चला काय पुरण खातील, माल कोंबडं कापणं होतं. चला सुरू उठा.
अहो पाहुणा काय उडपट आज जत्रा भजे बी खावली जाते माझं.
काय खीरपुडी खाशात सर्व वातोड घेऊन राहत. एक काम करस ना, चाल चालू लाल कलगीनं कोंबडच घसरी टाकस ना.
त्याले काय देखा काम कोंबडान मग खंबान दोन लंबा.
चाल ना चाल ना चाल ना का वत वात या त्या त्या त्या
अहो नशिबात सर्व गे तर काय होय गे?
ते कॅन्सल कर.
मग हा
तो लाल कलगीना कोंबडा आहे ना, बारा महिना तो लाल कलगीना कोंबडा, तो लाल कलगीना कोंबडा घसरी टाक.
नाही हो माय, मना माय बाबासनी मला लगन माझन दिले मले.
अय मायवालीनी कधी तुम्ही माया ती नाचाल राहिनी.
काय मग नाही का नाही का
कोंबड काप, कोंबड काप. रान तुम्ही रान नी ते कोंबड कापा नाही म्हण राहिली.
ओ शाबो पाहुणा बहीण ले कुमचाडी राहणार आहे.
हो हो पाहुणा बरोबर नाही, पाहुणा कुठं रे खरा पाहुणा कोंबडा का तुझी मागे चिंगी मारतो चिंगीनी तू वारसा खाणी मी
माय बस काय रे, तुम्हाला काय माय नाही नवरा खेळते अरे.
बराबर आहे हो. तुम्ही काय अशी राहणार? आज एवढा दिन मा त्या मला घरी येईल शेतस, आज मी त्यासले कापाशिवाय सोडावनी. कोंबडा आधी कोंबड काप.
हा बर ती कशी?
कोंबड बनवण्याची पद्धत, चार खांडे बनव, चार खांडे बनव आणि झेपता मसाला मासा फेकी दे.
बर हा हा
हे तोपर्यंत आम्ही थोडी थोडी
तुम्ही प्यावनी मन भाऊसे पाजा दिले काहीच
माले काय सांगितलं त्यासले सांग व माले सगळा सोद रासनं नातं धावना पडेल.
सगळा साई म्हणा भाऊ.
हा त्यासले सांग.
हा शिवा भाऊ काले भाऊ तुम्हाला पण चालत तुम्ही पण दारू बिरू नका पेजा भाऊ.
मारतो. हा आऊ बस लावलोच कोरे.
हा थोडीशी जवापुरती पेसूत आहे.
नका रे भाऊ.
कसं आहे ताई, चड्डी मागा मुत नव्हे ना, जराशी जवापुरती पेसू.
हा हा नका रे भाऊ.
चड्डी बी सोडी येसूत लागीस तर पण.
ऐका रे भाऊ.
अक्का तुला काम कर थोडस पाणी काचेस पिवळं पाणी.
काय का बा?
शिवा फटका माझा थोडी थोडी टाकी होत
हा आज जाऊता कोराळ मा काय कमी आहे
नाही ना. जत्रानं पाणी टाकतो होती लुच माल भेटी. मळामा जाऊ तडे जागले आहे तो भट्टी लावस चेट्टा माल भेटस.
म्हणा बापरे मग कोरा माल.